शशीबापू डवळे.
शशीबापू.
हा शशी ही जवळी.
बर बर बर. नामदेव बापू आहेत बघा, स्वतः मालक, हिंदकेसरी मालक आणि त्यांची हिंदकेसरी बैल. चालतंय. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता बाकीचे सगळ्या गटांचं व्हिडिओ आतापर्यंत 20 तारखेच्या मैदानापासून सगळे व्हिडिओ हे उद्यापासून चालू होतील पडायला. हे कुठलं कुठला?
कुटकुळे बंद्या.
कुठला?
हो.
हां, ती कुटकुळे बंड्या. ह्यो?
ही रन मशीन गुलब्या, रन मशीन गुलब्या.
ह्यो कोणाचा?
रणजित पाटील.
रणजित पाटील, हां, नंदवाळ. आणि ह्यो?
सचिन मोरे जयसिंग.
सचिन जयसिंग.
सचिन मोरे जयसिंगपूर. आणि गाडी ही कुठल्या कुठल्या गटात? सगळी बघतात काय?
नाही, दुसऱ्या चौशात आहे.
हां.
आणि ती बघत.
गाडीवर कोण आहे?
गाडीवरून आपल्या सागर होते.
हरण्या नाही येणार.
20 रुपये रस्ता आहे.
हरण्या येणार नाही आज. चालते, येसू. हां, चला चला, यायचं तिकडंच यायचं, हळू गोल फिरायचं आता. नमस्कार नमस्कार. फोन उचलायला एवढं फोन येतात मला, शेवटी नाईलाजानं फ्लाईट मोडला टाकायला लागते मोबाईल, एडिटिंग करताना, लाईव्ह करताना. वशा बडवलाय त्यामुळे वशा पण. ही कुठला?
अनंतपूर राजा.
अनंतपूर राजा. अनंतपूर राजा काय? आणि हे संकट कोण आहे?
सदलगा राजा.
सदलगा राजा.
दुसऱ्या चौशात. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
चला, मैदान सुटेल की तरी 10:30 11 पर्यंत. चार गट आहेत. सागर घागरे ढालगाव उजवीचा आणि डावीचा आहे तो संग्रामदादा भिलवडी. गाडीवान बंडामामा सिद्धेवाडी. कुठला?
कवठे म्हणतात.
हा, मालक?
रोहित मारनूर.
रोहित मारनूर.
मारनूर.
दुसऱ्या चौशाला का आदतला? तुम्ही कुठली घेऊन आलाय? साहेबांची? कुठलं कुठलं?
आहे ती तर्जनी जोडणं.
सराटी. हा हरण्या नाही, सराटी आणि बैजा.
फकड्या.
हा हा नाही, हा हरण्या तेच की.
हरण्या. पवारवाडाचा हरण्या आणि सराटीचा फकड्या.
ही उजवीचा सराटी पकड्या
हा, सराटी फकड्या आणि डावीचा
आणि जंगम साहेब हरण्या.
हा, हरण्या.
साहेब का साहेबांचा फोन आलता.
हा.
साहेब हरण्या.
साहेब हरण्या.
गाडीवान बबलू.
बबलू बस्तोडे.
बबलू बस्तवडे. गाडी जोरात पाहिल्या ही पण. तर मित्रांनो, ही गाडी पण जनरलला सुटणार आहे. चला. अहो, काय आले बघा. तुमची कुठली काय?
गाडीत आहे.
उतरणार आहे बरोबर, आलो की. अजून बैल यायला लागल्यात. परवा नितीन महाराज म्हणाल तर तो काय बैल? तेच की चडचन सावकर गजा आणि ह्यो ते ह्याचा नकऱ्या. हा हा तेच की नकऱ्या, गोलेश्वर नकऱ्या. मग काय जोडणं फोडलाय काय मग आमची? हा काल पळाली त्यामुळं. गोलेश्वर नकऱ्या, मुसाभाऊ आणि मानगाव सर आणि चडचन सावकर गजा, सावकर गजा. गाडीवान कोण महाराज? ओके. ॲम्ब्युलन्स पण आल्या. फक्त आडवं तिडवं येऊ नका ह्यातनं जायचं म्हणल्यावर.
नमस्कार.
नमस्कार. काय काय हा नाही आपलं शूटिंग
म्हणला. चालू.
आली की चालू आहे. हलकुड जर्सी फुल्या, रॉकेट फुल्या. ए ए ए. ते कुठला आहे?
ते काय कोल्हापूर.
कोल्हापुरात कोणाचा?
नितीन हक्के.
कोल्हापूर नितीन हक्के आणि ह्यो अलकुड जर्सी रॉकेट फुल्या. गाडीवर कोण आहे?
संभाजी पाटील कोकळे.
संभाजी पाटील कोकळे. ए ह्याचा व्हिडिओ कमीत कमी 11 लाख जणांनी बघितलाय. ते लात मारतेला आहे माहिती आहे काय जांभळीचा?
हां. हां.
11 लाख जणांनी बघितलाय व्हिडिओ. मैदान चालू व्हायला तरी अजून आता वाजल्यात किती? 9:15. अजून एक तास दीड तास आहे बघा. रॉकेट पाहिजे आलाय की, थांबा दाखवतो रॉकेट पाहिजे. हो काय काय चाललंय की आपलं. हां हां.
सरपंच फुल्या.
सरपंच फुले आणि
अण्णा बंडकर कुपटोळे.
अण्णाप्पा बंडकर कुकटोय. गाडीवर कोण आहे?
गाडीवान बंडाभाऊ मिरज.
मिरज बंडा. की नाही, आता कसं झालंय, 20 तारखेपासनं काल म्हणजे आज 26 तारखेपर्यंत सलग मैदान आहे.
कालचं अजून टाकलं नाही काय? होय.
सगळं वाटंबऱ्याचं टाकायचं राहिलंय. परत 21 शाईन, 22 युनिकॉर्नचं सगळं गट, 23 सांगडेवाडी सगळं गट, 24ला तेवढा एक दिवस गॅप पडला, 25चं कालचं बुलट सकाळचं, संध्याकाळचं संकनवाडी आणि आजचं हे असं सगळं गट आता उद्यापासून एक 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 चालूच करायचं. पहिला सगळ्यात महत्वाचं पहिला जनरल संजू अण्णासनी जरा लागले. चला येऊ का? अरे इकडं पण आहे ती बैल.
आहे की इकडे बैल आहेत ना.
अरे आलो की थांबा, आता काय जायचं काय? रॉकेट रॉकेट बैजा मानकापूर, सुनील दादा मंकाळे. आणि ह्यो कुठला आहे काळ?
शे बघा टाका.
बघटाला कोणा संकट?
उच्ची.
कुची वैभव लोखंडे. आणि त्या संकट.
त्या संगत
हम्म.
कुठलं वरलं कुठला पक्ष आहे.
हां हां. तर हे आहे बघा रॉकेट बैजा मानकापूर, युनिकॉर्नचा मानकरी लाटचा. आज आहे असं जोडणं आहे बाशिंग बोऱ्या संकट. बैल अजून यायचं आहे. गाडीवान स्वतः परसू आगळगाव. झाले जरा मैदान लई दाड झाल्यामुळं का नाही.
वाटून आजच पडलं नाही.
नाहीच, पहिला जनरल सगळ्यांचं टाकले. आता हळूहळू हळूहळू एक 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 सगळे गट उद्यापासून आता मैदान काय नाहीत आता.
हा.
थोडे दिवस आता जरा विश्रांतीच आहे आणि असली तरी मीच आता विश्रांती घेणार आहे जरा. त्यामुळं सगळ्या गटांचा पहिला व्हिडिओ टाकायचं आणि मगच पुढलं मैदान घ्यायचं.
चल गावाची गाडी आहे.
थांबा की आलो, हे जरा एवढी घेऊन आलो खाली.
आलाच तू इकडं.
नाही, इथनं खाली आली. निमशिरगावात कोणाचा?
शशिकांत पवार. शशिकांत पवार.
शशिकांत पवार. हे संकट.
अक्षय सस्ते पाचगाव चिमण्या.
अक्षय सस्ते पाचगाव चिमण्या. गाडीवान सोनू.
गाडीवर कोण रे? कोणाचा?
गाडीवान
हा, काय माहित नाही.
माहित नाही काय? बरोबर. हां हां हां, ओके.
हा हा आलो, थांबा. घेतलं की. दादा नमस्कार. नमस्कार सगळ्यासनी. हरण्या येणार नाही आहे. हम्म? आलाय. ही कुठली कुठली आणलाय?
हिरलगे बटान आणि कुपवाड बंड्या.
हिरलगे बटान. हिरलगे बटान आणि कुपवाड.
रामभाऊ पांढरे, कुपवाड बंड्या.
रामभाऊ पांढरे.
कुपवाड बंड्या, रामभाऊ पांढरे. दुसऱ्या चौशात.
आणि संकेत गुंजाटे हिरवले.
हा.
संकेत गुंजाटे हिरवले बटार.
संकेत गुंजाटे हिरगले बटन. गाडीवान
राहुल अक्के.
राहुल अक्के. दुसऱ्या चौशात नव का? ओके. किती झाले? किती नंबरला नोंद आहे काय?
11 नंबर.
हा.
11 नंबर.
ओके. सतीशप्पा बावऱ्या. आणि ह्याची संकट कोण आहे?
बबन लावडे तास.
फाकड्या. बबन नलवडे, तासगाव फाकड्या आहे संकट. गाडीवान सतीश अप्पाच. आप्पाने जनरलमध्ये पण केले आहे. कुठली कुठली केल्या?
काळ.
काळं. हां हां हां, काळ्याची गाडीत आहे होय. ओके.
हरणे.
वतनदार छब्या आणि भिलवडे हरण्या. गाडीवान
म्हणणं सिद्धेवाडी.
संजवांना असं लागले वाटतं.
लागले आहेत गाडी.
तर अनेकांचा प्रश्न होता मित्रांनो की संजवांना लागले काय? स्वतः संजवांना आहेत, जरा विचारूया त्यासनीच. अण्णा लागले काय लय?
जरा.
संजवांना आहेत बघा, पट्ट्यावर आल्यात. फक्त गाडीत कुठल्या नाही नौका आज.
नाही.
गाडीतच कुठल्या बसणार नाही आहेत, कारण जरा इंजुरी लईच मोठी आहे. तरी सगळं पुढल्या गटात आणि गडबडीन बसला साकी.
नाही, तेच गटात होते.
हा, मग तीच की त्या बगटाच तेवढी ती बसून परत ना कुठं बसला नाही काय मग?
नाही, एवढी एकच गाडी होती.
हां हां हां. तर अण्णांचा काल मोठा ॲक्सिडेंट झाला होता, थोडं दुखापत पण झाल्या. हेलिकॉप्टर नाही येणार, हेलिकॉप्टर नाही येणार, हरण्या नाही येणार. आता डायरेक्ट सगळी बैल 9 तारखेलाच पळतील.
माणसं म्हणतात बघून भारी वाटलं संजूंना, काळजी घ्या. चला येऊ काय? गुरु शिष्य. हो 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 हो. तुमची काय सरकार? कुठला तुमचा यातला? आणि ह्यो? हां हां. सयाजी सरकार बेळंकी आणि ह्यो धरणगुत्ती बाळू सरकार. गाडीवान तुम्हीच आहे काय? गाडीवान सयाजी सरकार स्वतः. कितीला नोंद आहे गाडी काय? मग दोन गट होतील वाटते बगटात. तेच की बगटात होणार दोन गट. मैदानात रोज मालकासनी पण कुठं पळवायचं कळण झाले. काय कंडिशन काय आहे?
जाईल तिकडे आहेच, कुठे जाईल तिथं आहेच.
हा, कंडिशन बिंडिशन काय बघाय नाही, हाय तर चान्स सुटून घ्यायचं म्हणते ना, पळवत्यातच. काय चाललंय की आपलं? तुम्ही कुठला आणलाय काय? कुठला आणलाय? हा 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 हा. जातो लांबनच जातो. सलीम सय्यद कुची बाशिंग बोरे जुने मालक. आता काय तुमचं काय नाव कुठं काय चर्चेत येईना झाले, काय भानगड का?
केले आहे.
का बरं?
बस की काम एकदाच असते, सारखं असते.
तेवढं आहे खरं, एकच बैल तयार होत असते दावणीला आयुष्यात फक्त.
हम्म.
परत तयार कराय म्हणून पण स्वतः
ठीक आहे.
दुबल सरकार स्वतः, गाडीवान बबलू सरकार स्वतः, मालक चालक एकच,
स्वतः आणि कॅमेरामॅन बी स्वतः.
कॅमेरामन तेवढा आहे सोडा, ते काय आम्ही तुमचंच आहे. सुधीर पाटील आबारे. शूटर बैजा नाही येणार आता. सगळी जी जनरलला बैल पळणार आहेत ह्याला फॉर्च्युनरला, ती सगळी बैल ही थांबणारच आहेत आता. त्यामुळे कुठली बैल शक्यतो पळायची शक्यता कमी आहे पाक, कारण दुखापती इतर काही लागालागी त्यामुळं. गाड्या झाल्या, गाड्या आहे होत्या थोडा मैदान रास्त होती, त्यामुळे काय अडचण नाही. चला चाललंय की लाईव्ह? होय लाईव्ह चालू आहे. चला आलो.
कुठले नामवंत बैल कुठले आले का नाही?
नामवंत बैल आता बाशिंग बोरा तर आलाय, म्हणजे बाशिंग बोरा येणार आहे. ते आता तिथं बैल आहे की ते काळ्या संकट, त्या बैला संकट पडणार आहे रॉकेट बैजा त्या संकट. परवा ह्याला युनिकॉर्नला पळालेला आहे अशी दानवड काळे घेणार आहे. होय Sanglikar Sudip. करगणीचं तेवढं कुठला व्हिडिओ फक्त जनरल सोडून केलाच नाही. आकाश कवटेकर. तुमचं कुठलं यातलं? जुईजा. आणि ह्यो
अनमोल करे. अनमोल करे कोतळी.
अनमोल करे.
बैजा.
हा, कोतळी सरपंच.
हा, सरपंच बैजा.
सरपंच बैजा. सरपंच बैजा. स्वतः तुम्हीच गाडीवान आकाश कवटेकर. हा बबलू, काय भानगड? चालतंय, चला महाराज. ओ महाराज. पिंटोंना खोतनट्टी हरण्या आणि ह्यो
मालक आला या इकडे.
मालक आले बघा.
मालक आहेत बा. स्मार्ट हरण्या,
पिंटोंना खोतनट्टी.
स्मार्ट हरण्याचे मालक.
तीच की पिंटोंना खोतनट्टी यांचा ह्यो हरण्या आणि ह्यो नितीन महाराजांचा कृष्णा. वर सोडणार आहे गाडी जनरलला. हे खायल्यात की काय चालतंय तेवढं. आणि गाडीवर नाही बघा नितीन महाराज. लाईव्ह आहे, लाईव्ह दिसायला काय त्यात?
दिसायला दिसायला आम्ही गाडीत, हां, क्लिअर आहे, एकदम क्लिअर आहे.
क्लिअर आहे क्वालिटी? मग अडचण नाही.
आम्ही मेसेज टाकाल तो गाडीत बसून स्वतः टिआर ना पळणार आहे म्हणाल तुम्ही काय.
हां हां, नाही, इथं कसं झालंय, इकडं इथं मेसेज पडतात कडेला काय, पण ते आता उन्हामुळं स्क्रीनवर दिसन झाले, स्क्रीनवर दिसन झाले.
हा, दिसत नाही. क्लिअर एकदम क्लिअर आहे.
हां ओके, मग काय अडचण आहे. म्हणजे कसं करायला भारी वाटतंय. येऊ का? काय मालक आहेत बघा, पिंटू अण्णा. चला, कुठला बैल आहे? डेंजर सुंदर्या. डेंजर आणि गजा आहे काय मग? किरण्या म्हणजे डफळापूर, चेतन सरोदे. डेंजर सुंदर्या आलाय बघा. आणि हे संकट पैरा आहे चेतन सरोदे, डफळापूर किरण्या. गाडीवान मग स्वतः तेव का? हा हा हा, संभादादा कुन्नूर. जंगम साहेबांची बैल आल्यात. साहेब कुठं काय दिसले नाहीत अजून. अजून बैल उतरायचं आहे तर आपण जाऊन या दुसरीकडं. हो, येऊ काय?
तेच की आलं की. जरा चेक करायला जरा. कुठला यो? थांबा जरा, हे उघडा जरा, लाईव्ह उघडा बघू. काय कसं झालं यात काय?
ए.
हा, म्हणजे काय आलं इथं? शो लाईव्ह व्हिडिओ असं काहीतरी ऑप्शन आला इथं. ओके ओके हा. पद्माळ वशा कुठला? हा, पद्माळ वशा. संकट कोण आहे? का बंद झालं? चालू आहे?
नाही नाही, चालू आहे.
सगळं गोळ फोन आल्यामुळे गोळ झाला. आता आता बघा बघू काय झालं.
रेंज नसल्यामुळे.
बंद पडलं. नाही.
रेंज बघा काय.
नाही, रेंज रेंज पण गेल्या सोडा.
रेंज पाहिजे का बघ.
इथं नाही, इथं लाईट दाखवायला लागले. थांबा, चालना झालंय, चालना झालंय. काय अड एकदमच जरा पब्लिक जास्त झालंय मुळं रेंज गेली वाटतं. काय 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 दिसन झालं नाही.
5G वाढायला की माझं.
आता इथं इथं लाईट दाखवते माझ्यात.
ते डबऱ्यात रेंज नाही हो.
हम्म?
डबऱ्यात रेंज गेली.
आवाज यायला ऐकू. बंद करतो.
पहिला.